माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद भाग 99 अभिवाचन करत आहे. आज करत आहे. ओम नमो वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आजचा विषय कंसवध. दुसरे दिवशी राजसभेला आरंभ झाला. कंसाचा मृत्यू जवळ येत होता. त्याने आपल्या चाणूर मुष्टिक नावाच्या मल्लांना कृष्ण बलरामांना ठार मारण्याची आज्ञा दिली. कशाही तऱ्हेने त्यांच्याशी कुस्ती लढून त्यांना मारून टाका. कृष्ण बलरामांना इतर गोपबालकांना घेऊन राज्यसभेत आला. कुवलयापीड नावाच्या हत्तीच्या उद्धाराने कृष्णाचा राज्यसभेत प्रवेश झाला. रंगभूमीवर श्रीकृष्ण आले तेव्हा मल्लांना व्रजासारखे, सामान्य पुरुषांना रत्नासारखे, स्त्रियांना मूर्तिमंत कामदेवासारखे, गवळ्यांना स्वजनासारखे, राजे लोकांना शासकासारखे, वृद्धांना बालकासारखे, कंसाला काळासारखे, अज्ञानांना विराटासारखे, योगीजनांना परमतत्वासारखे आणि यादवांना परमदेवासारखे भासले. मल्ला नाम शनिर नृणाम नरवराः श्रीनाम स्मरो मूर्तिमान गोपानाम स्वजनो हसताम क्षितिभुजां शास्ता स्वपित्रो शिशुः मृत्युर्भोजपते विराड विदुषां तत्त्वं परम योगिनां ऋषीणाम परदेवतेति विदितो रंग गताः साग्रजाः. कृष्णाचे दर्शन घेऊन, बघा अर्थ बघा, कृष्णाचे दर्शन घेऊन सर्व लोकांनी आपापल्या भावानुसार रौद्र, अद्भुत, शृंगार, हास्य, वीर, वास्तव, भयानक, बीभत्स, शांत, प्रेमभक्ती रसाचा अनुभव घेतला. ज्या व्यक्तींची जी भावना होती त्या व्यक्तीला त्या रूपातच भगवंताचे दर्शन झाले. जेव्हा राजा रामचंद्र राजा जनकाच्या राज्यसभेत गेले तेव्हा असेच झाले होते. जनकी रही भावना जैसी प्रभुमूर्ती देखे तिन तैसी. जशी भावना तशी मूर्ती डोळ्यासमोर दिसत होती. चाणूर आणि मुष्टिक मदिरापान करून लढण्यासाठी सज्ज होते. कृष्ण बलराम जेव्हा सभेत आले तेव्हा ते मोठ्याने गर्जना करून म्हणाले, अरे मुलांनो, या आपण कुस्ती खेळू. महाराज कुस्तीशी मोठे शौकीन, जो जिंकेल त्याला राजेसाहेब इनाम देतील. कृष्ण म्हणाला, ठीक, राजाला प्रसन्न करणे आमचे कर्तव्यच, पण आम्ही तर आहोत लहान मुलं, आम्ही तुमच्याशी कुस्ती कशी खेळू?
दारुणे उन्मत्त झालेला चाणूर म्हणाला, तू बालक नाहीस, तू तर मोठा झाला, तू तर मोठमोठ्या राक्षसांना मारले. असे म्हणता म्हणताच त्याने कृष्णाचा हात पकडून ओढण्याचा प्रयत्न केला. कृष्ण म्हणाला, अरे हे तर अधर्माचे युद्ध. चाणूर म्हणाला, लढाई धर्म वा अधर्माचा विचार कशाला रे? कृष्ण म्हणाला, जर तुम्हाला लढायचं असेल तर मीही काही भिणारा नाही. माझ्या आईने मला दूध लोणी खाऊन धष्टपुष्ट बनवले. त्यानंतर चाणूराशी, कृष्णाची, मुष्टिकाशी, बलरामाची कुस्ती सुरू झाली. कंसाचे सेवक मल्लांना प्रोत्साहित करण्यासाठी नगारे वाजवू लागले. संसार हा एक आखाडाच आहे बरं का. काम चाणूर होय व क्रोध मुष्टिक होय. बघा, आपल्या संसाराला किती सुंदर उपमा दिली. संसार म्हणजे काय, तर एक आखाडा, आणि त्यामध्ये काम आणि क्रोधाला काय उपमा दिली? काम म्हणजे चाणूर आणि क्रोध म्हणजे मुष्टिक. संसाररूपी आखाड्यात काम क्रोधरूपी मल्लासी आम्हाला लढायचेच आहे. प्रत्येकाला ते अनादिकालापासून जीवांना त्रस्त करीत आले. जर सावधपणे काम घेतले तर काम क्रोधांना मारू शकाल, नाहीतर तेच तुम्हाला पछाडतील. माणसाचा अवतारच काम क्रोधांना जिंकण्यासाठी होय. कुस्ती सुरू झाली तेव्हा नंद घाबरू लागला. हे मल्ल माझ्या लहान मुलांना मारून टाकतील असे त्याला वाटे. श्रीकृष्ण तर परमात्माच होते, पण नंदासाठी ते बालकच होते. नंद डोळे मिटून नंदेश्वर महादेवांना नवस करू लागला की देवा, जर तू माझ्या कृष्ण बलरामाचे रक्षण करशील तर 11 मन लाडूंचा नैवेद्य दाखवेल. बघा, त्या काळात सुद्धा असे नवस बोलायचे परंपरा होती. 11 मन लाडू नैवेद्याला. मग त्यांच्या लक्षात आलं, कुस्तीची देवता तर हनुमंत. मग त्याने हनुमंताची परत आराधना केली. माझ्या बालकाचे रक्षण करा, माझ्या बालकाचे रक्षण करा. जय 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 हनुमान गुसाई, कृपा करो गुरुदेव की नाही. कृष्णाने पाहिले की पिताजी घाबरून गेले, देवांना नवस करीत आहे, म्हणून त्याने कुस्ती लवकर आटोपण्याचा विचार केला. इकडे चाणूरालाही समजले की कृष्ण काही सामान्य बालक नाही, तो तर आपला काळच आहे. जर आपण पळून गेलो तर कंस आपल्याला मारून टाकेल. तेव्हा कृष्णाच्या हातूनच आपले प्राण गेलेले बरे. असावधाला का मारू शकतो, सावधाला नव्हे. श्रीकृष्णाने चाणूरला मारले, बलरामाने मुष्टिकाला. इकडे कंसाचे सेवक डोळे मिटून नगारे वाजवत राहिले. त्या कंसाने रागावर म्हटलं, रे मूर्खानो, माझे मल्ल मरून पडले तरी तुम्ही नगारे वाजवत आहात, बंद करा हा धिंगाणा. नगाऱ्याचा आवाज बंद झाला. कंसाचा मृत्यू जवळ येत होता. त्याला सन्निपात झाला. तो काही बडबडू लागला, या मुलांना मारून टाका, नंदाला कैदेत घाला, वसुदेवाचा वध करा.
भगवंताने अनुग्रह शक्तीने कुब्जेचा, निग्रह शक्तीने चाणूराचा उद्धार केला. श्रीकृष्णाने कंसाचे केस धरून म्हटले, कंसा, मीच आहे देवकीचा आठवा पुत्र, तुझा काळ. कृष्णाने अशा रीतीने त्याला जमिनीवर आपटले की तो गतप्राण झाला. कंसाच्या वधाने सर्वांनाच आनंद झाला, पण त्याच्या राण्यांना मात्र दुःख झाले. कृष्ण माम्यांजवळ येऊन रडण्याचे नाटक करू लागला. मी 18 वर्षात प्रथमच इकडे आलो, पण मामा मला सोडून गेले. अहो मामा, अहो मामा. मामे म्हणाले, कृष्णा तू रडू नकोस, जे व्हायचे ते झाले. बालहत्येच्या पापामुळेच त्यांचा मृत्यू झाला, त्यात तुझा काही दोष नाही. श्रीकृष्ण तर परमात्मा, परमात्मा निर्दोष, तो कुणाला मारत नसतो, तारत मुक्त असतो, तो सर्वांनाच आनंद देतो. रामायणात मंदोदरीने श्रीरामाला निर्दोष दाखवून रावणालाच दोषी ठरवले. रावणाचा नाश त्याच्या पापामुळे झाला. वरील कथेचे रहस्य पाहण्यासारखे आहे. कुवलया पीड हत्ती म्हणजेच दर्प. कुवलया पीड हत्ती म्हणजे दर्प. मद मोह यांना श्रीकृष्णाने मारले. चाणूर म्हणजे काम. लक्षात ठेवा कायमस्वरूपी चाणूर म्हणजे काम. कामाला परब्रह्म कृष्णाने मारले. मुष्टिक म्हणजे क्रोध, त्याला बलराम शब्द ब्रह्म नाद ब्रह्माने मारले. कंसाच्या तीनही मित्रांपासून सावध राहा. कंसाभिमानानेच चे रूप होय. त्याच्या राण्यांचे नावही सूचक आहे. अस्ति प्राप्ती सर्वदा अस्ति प्राप्तीच्या चिंतनात घडलेला जीव म्हणजे कंस. नीतीने प्रसंगी अनीतीने धनोपार्जन करून जीवनात मौज उडविण्याची इच्छा करणारा, संसार सुखाचा उपभोग घेणारा जीवच तर कंस होय. उग्रसेनाचा बंदी बनवून कंस राजा झाला होता. त्यावेळी एकच कंस होता. आता तर जिथे पाहाल तेथे सर्व कंस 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 भरले. जीव नेहमी काम क्रोधाने पीडित होत आलेला, त्यांना मारायचे. शब्द ब्रह्माच्या उपासनेने क्रोध मरत असतो, परब्रह्माच्या उपासनेने काम मरत असतो. कंसाचा उद्धार झाला. कारण हेच की भगवंताचे नाव घेत घेत मरणारा जरी दुष्टात्मा असला तरी त्याचा उद्धारच होतो. संबंध शिवाय स्नेह उत्पन्न होत नसतो. म्हणून परमेश्वराशी संबंध जोडा. परमेश्वराचे कोणतेही स्वरूप उपासना योग्य मानून त्यालाच इष्टदेव समजून त्याच्याशी संबंध जोडा. लौकिक स्नेहात संबंधाची आवश्यकता असते. कुणी आजारी पडला त्याची ओळख असणारा त्याच्या संबंधितच त्याच्या भेटीला येईल.
संबंधच स्नेहाला जन्म देणारा असतो. लोक धनिक, अधिकारी, मंत्री यांच्याशी लवकरच संबंध जोडून घेतात, पण देवाशी संबंध जोडण्यास आळस करतात. खरा संबंधित ईश्वरच आहे. ईश्वराची नाते जोडणाऱ्याला सर्व काही मिळत असते. श्रुतीच्या मते एकाच परमात्म्याची अशी अनेक रूपे आहेत. वंदन पूजन तर सर्वच देवांचे करायचे असते, पण ध्यान मात्र एका ईश्वराचेच करावे. एकाच स्वरूपात मन सतत गुंतविल्याने ध्यानशक्ती वाढत. शत्रुरूपाने का होईना पण वास कृष्णाचाच होता, म्हणून त्याचा उद्धार झाला. ईश्वराच्या मारण्यातही प्रेम असते. ईश्वर ज्याला मारतो त्याला तारतोही, उद्धार करतो. कृष्णाने कंसाचा वध केला नाही तर उद्धार केला. भगवंत जर आपल्या शत्रूला मुक्ती देतो तर प्रेमाने भजन पूजन करणाऱ्यांना का बरे मुक्ती देणार नाही? श्रीकृष्ण वसुदेव देवकीला प्रणाम करण्यास कारागृहात गेला. त्याने दोघांनाही बंधनमुक्त केले. शेवट साकळ्या लवकर तोडू शकले नाहीत, तेव्हा कृष्णाने आपल्या दातांनी त्या तोडल्या. वसुदेव देवकीची संतती लुटली गेली, पण त्यांनी भगवंताचे ध्यान सोडले नाही, म्हणून त्यांना मुक्ती मिळाली. तन्मयता तल्लीनता असल्याशिवाय सिद्धी मिळू शकत नाही. ध्यानाशिवाय साक्षात्कार होऊ शकत नाही. वसुदेव देवकीने 18 वर्ष कठोर तपश्चर्या केली, तेव्हा कोठे त्यांना कृष्ण मिळाला. आज कितीतरी वर्षांनी मुलाला पाहून वसुदेव देवकीचे हृदय भरून आले. त्यांना बरेच बोलायचे होते, पण प्रेम व भावना वेगाने हे फक्त पाहतच राहिले. सर्वच परस्परांना प्रेमाने संतोषाने पाहत होते. तेव्हा कृष्ण म्हणाला, बाबा, आई, चारही पुरुषार्थ सिद्ध करणार हे मानवी शरीर तुम्ही मला असे दिले आहे. माझ्या अपराधाची मला क्षमा करा. आता मी कधीही आपल्यापासून दूर जाणार नाही. माझा प्रणाम आपण स्वीकारा. श्रीकृष्णाला नगरवासियांनी हत्तीवर बसवून त्याची सर्व नगरातून मिरवणूक काढली. नंदाला वाटले की श्रीकृष्णाचा मोठ्या उत्साहाने सन्मान तर केला गेला, पण कुणीही असे विचारले नाही की त्याने काही खाल्ले की नाही, तो उपाशी आहे का, त्याने लोणी खडे साखर सोबत आणली होती का, ती त्याला पोटभर खाऊ घातली का. रस्त्यात याप्रमाणे जेथे जेथे विश्राम घडला तिथे स्थळे विश्राम घाट म्हणून प्रसिद्ध झाली. कंसाच्या वधानंतर कृष्णाच्या हातात मथुरेचे राज्य आले, परंतु त्याला काहीच आसक्ती नव्हती, म्हणून त्याने राज्यकारभार उग्रसेनाच्या स्वाधीन केला. किती मनाचा मोठेपणा बघा. वाणी व वर्तनी ही एक झाल्याशिवाय वाणी शक्तिशाली होऊ शकत नाही. ज्ञानाला क्रियात्मक स्वरूप द्यायचे. बंगल्यात राहून विलासी जीवन जगणारी व्यक्ती कोणत्या अधिकाराने वेदांताची चर्चा करू शकते? पुस्तकी शिक्षण जास्त घेण्यापेक्षा प्रत्यक्ष जीवनात सिद्धांत उतरविण्याची अधिक गरज आहे. श्रीकृष्णाने आपला उपदेश आपल्या जीवनात उतरवला होता. त्यांना गीतेत निष्काम कर्माचा उपदेश केला आहे. मथुरेचे राज्य उग्रसेनाला देऊन तो उपदेश स्वतः आचरणात आणून जगासमोर एक आदर्श ठेवला. युद्धभूमीवर श्रीकृष्णाने अर्जुनाला अनासक्तीचा उपदेश केला होता. ती अनासक्ती जीवनाच्या पूर्ततेसाठी, जीवनाच्या पूर्णतेसाठी आवश्यक आहे. ती संसाराला बाधक नाही. संसार नव्हे तर संसाराची आसक्ती बाधक असते. लोकांनी श्रीकृष्णाला मथुरेचे राज्य स्वीकारण्याचा आग्रह केला तेव्हा कृष्ण म्हणाला, मी राज्याच्या लोभाने नव्हे, लोकांचे दुःख दूर करण्यासाठी कंसाचा वध केला आहे. कंसाचे पिता उग्रसेनांनाच राजा बनवायचे लागेल, मी तर आपल्या सर्वांचा सेवक आहे. गर्गाचार्यांनी नंदाला म्हटले, श्रीकृष्ण तर वसुदेवाचा पुत्र आहे, तुमचा नव्हे. यशोदेला तर मुलगी झाली होती. आता कृष्ण तर मथुरेतच राहणार, गोकुळात नव्हे. हे ऐकून नंद व्याकुळ झाला. बलराम आणि कृष्ण नंदाला भेटण्यास आले तेव्हा नंदाला ते म्हणाले, बाबा, जेव्हा आम्ही त्या मल्लाशी लढू लागलो होतो त्यावेळी आम्हाला हनुमंताचे दर्शन झाले होते. नंदाने मुलांच्या रक्षणासाठी हनुमंताचा नवस केला होता, म्हणून नंदाला वाटले की हनुमंतानेच मुलांचे रक्षण केले, नाहीतर एवढ्या बलवान मल्लांना मुलांनी कसे मारले असते. नंद मोठा भोळा होता. श्रीकृष्ण नंदाला म्हणाला, लोक काही म्हणत, पण आम्ही तर तुमचीच मुले, आपणच आमचे पिता. मी कंसाचा वध केल्यामुळे जरासंघ, दंतवक्र इत्यादी राजे माझे शत्रू झाले आहेत. मी गोकुळात येईन तर ते सर्व माझ्याशी लढण्यास तेथे येथील सर्व गोकुळवाशांना त्रास होईल. म्हणून मी काही काळ मथुरेत राहून त्या राजांचा पराभव करून मग मी गोकुळात येईन. आपल्या आशीर्वादाने सर्व काही ठीक होईल. मी माझे मथुरेतही काम पूर्ण करून मगच आपल्याजवळ येईन. आपण गोकुळात परत जा. माझी माता, माझ्या सख्या, माझ्या गायी, माझे सवंगडी यांच्याकडे लक्ष द्या. माझ्या आईला सांगा, तुझा कन्हैया अवश्य परत येईल, काळजी करू नकोस. प्रेमात आग्रह होऊ शकतो, दुराग्रह नव्हे. नंद म्हणाला, बेटा, मी दुराग्रह तरी कसा करू? मी तुझी नव्हे तुझ्या सुखाची अपेक्षा केली. आम्ही आमच्या सुखासाठी नव्हे तर तुझ्या सुखासाठी प्रेम केले आहे. मी नारायणाची सतत प्रार्थना करीत राहीन की माझ्या कन्हैयाला, माझ्या कानाला सुखी ठेव, सुखी ठेव. कधीतरी व्रजात अवश्य ये. कन्हैया म्हणाला, मी माझे काम पूर्ण करून अवश्य परत येईन. माझ्या आईला ते सांगा, माझ्या गायीकडे लक्ष द्या, माझ्या गायीकडे लक्ष द्या. हा प्रसंग भागवतात नाही, दुसऱ्या ग्रंथात आहे. हा प्रसंग भागवतात नाही, दुसऱ्या ग्रंथात आहे.
या ठिकाणी हा भाग संपवते. उद्या आपण श्रीकृष्णाचा विद्याभ्यास बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.